बाबासाहेब आंबेडकरांचं जे पुतळा आहे तिथील जी जागा, ती जागा महापालिकेला पाहिजे होती आणि आपण मागणी केली होती सर्व जनतेच्या वतीने की बाबा आता बाबासाहेबांचा जो पुतळा वर्षानुवर्ष ती जागा कमी कमी होत चालली, तर कुठेतरी असं कायमस्वरूपी जी जागा आहे मागची वगैरे किंवा आजूबाजूला जी जागा आहे ती जागा त्या पुतळ्यासाठी राखीव ठेवावी. तिथं इतर ॲक्टिव्हिटीज म्हणजे त्यांच्या जीवनपटाचं दालन असेल किंवा अजून काय असेल ते सर्व तिथे ॲक्टिव्हिटीज करावी, त्यासाठी जागा आम्हाला मिळावी, ह्यासाठी आज तिथे बैठक होती. आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झालेला आहे की ज्यावेळेस ते ॲडमिनिस्ट्रेशनचा निकाल येईल, साधारणतः 6 जूनला ती तारीख आहे, त्या तारखेला किंवा पुढच्या तारखेला, तर त्याच्यानंतर ती जागा आपल्या बाबासाहेबांच्या स्मारकासाठी, कारण आपण आता ते भव्य दिव्य बनवतो, त्याच्यासाठी ती जागा देण्यात येईल असं आश्वासन माननीय आयुक्तांनी आपल्याला दिलेलं आहे.